mh bindass.
Marathi माणसांची मराठी वाहिनी.
नाशिकच्या राजकारणातून एक मोठी बातमी समोर येते. swami shantigiri maharaj महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवणार असल्याची माहिती सूत्रांकडून मिळते. ठाकरे गटाचे सचिव मिलिंद नार्वेकरांसोबत महाराजांच्या भक्त परिवाराची चर्चा झाल्याची माहिती विश्वसनीय सूत्रांनी दिली आहे. swami shantigiri maharaj हे महायुतीकडून निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक होते, मात्र शिवसेना कार्यकर्ता मेळाव्यात हेमंत गोडसे यांच्या नावाची घोषणा झाल्यानं मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांचे पुत्र श्रीकांत शिंदे यांनी ही घोषणा केली आहे. त्यामुळे swami shantigiri maharaj नाराज आहेत. यामुळे आता shantigiri maharaj यांनी महाविकास आघाडीकडून nashikloksabha मतदारसंघातून रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. nashikloksabha निवडणूक लढवण्यावर swami shantigiri maharaj ठाम आहेत. यासाठी महायुतीकडून उमेदवारी मिळवण्यासाठी त्यांच्याकडून प्रयत्न करण्यात आले. त्यांनी एकनाथ शिंदे यांची देखील भेट घेतली होती. दुसरीकडे शिंदे गटाचे नेते तथा nashik मतदारसंघाचे विद्यमान खासदार हेमंत गोडसे देखील लोकसभा निवडणूक लढवण्यासाठी इच्छुक असल्याचं बोललं जातंय. त्यामुळं शिवसेना कार्यकर्ता मेळाव्यात हेमंत गोडसेंच्या नावाची घोषणा श्रीकांत शिंदे यांच्याकडून करण्यात आली आहे. महायुतीकडून उमेदवारी मिळण्याची शक्यता नसल्यानं swami shantigiri maharaj यांच्याकडून आता महाविकास आघाडीकडून निवडणूक लढवण्याच्या हालचालींना वेग येतोय. महाविकास आघाडीकडून shantigiri महाराजांना उमेदवारी मिळणार का, हाही सवाल समोर येतो आहे. swami shantigiri महाराजांनी nashik Lok Sabha मतदारसंघातून निवडणूक लढवणार असल्याची इच्छा यापूर्वी जाहीर केली आहे. महायुतीकडून ही निवडणूक लढवण्यासाठी त्यांचा प्रयत्न होता. त्यामुळे shantigiri महाराजांनी मुख्यमंत्री एकनाथ शिंदे यांची भेट देखील घेतली होती. शिंदे गटाकडून महाराजांना उमेदवारी मिळेल अशी त्यांच्या भक्तांची अपेक्षा होती. श्रीकांत शिंदे यांनी गोडसे यांच्या नावाची घोषणा केल्यानं shantigiri महाराजांकडून महाविकास आघाडीचा पर्याय शोधला जातोय. त्यामुळे आता महाविकास आघाडीकडून shantigiri महाराजांना उमेदवारी दिली जाते का हे पाहणं सुद्धा तितकंच औत्सुक्याचं ठरणार आहे.